नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तो तुमच्या आवडीचा व्हिडिओ आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार. आणि पहा, स्वार्थाचाही आहे. बघा, स्वार्थ म्हणलं की पटकन माणूस झोपलेला जागा होतो. कारण काय होतं, स्वार्थ म्हटलं की आपल्याला कुठे ना कुठेतरी आपला फायदा होणार असतो आणि फायदा करून घ्यायला कोणाला नाही आवडणार, मला तरी आवडणार आणि हो, माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा आवडणार, तुम्ही सुद्धा फायदा करून घेणार. तो म्हणजे कसा की मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपली नवीन वेबसाईट लॉन्च होते आणि ती आता झालेली आहे. त्या वेबसाईटवरती मी जेवढं आपल्याला आपल्या डिजिटल रिलेटेड टाकायचं होतं ते काम मी केलेलं आहे. आणि जर तुम्हाला जर तुमचा स्वतःचा बिझनेस वाढवायचा असेल, प्रमोट करायचं असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं असेल ना, तर तुम्ही नक्कीच या डिजिटलच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा फायदा करून घेऊ शकता. तुम्ही ऑनलाईन डिजिटल मार्केटिंग शिका आणि ऑनलाईन डिजिटल मार्केटिंग शिकून तुम्ही स्वतःचा बिझनेस स्वतःच प्रमोट करा. तर बघा, याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला काही जास्त पैसे खर्च करावे लागेल का, तर बिलकुल नाही बरं का. तुमच्यासाठी घर बसून काम करणाऱ्यांसाठी प्रत्येकासाठी अतिशय कमी खर्चामध्ये हा व्हिडिओ, हा कोर्स मी ठेवलेला आहे. या कोर्सची फीस फक्त आणि फक्त जर तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग करायचं असेल तर 2000 रुपये आपल्या कोर्सची फीज आहे. पूर्ण त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे ग्राफिक तुम्हाला शिकायला भेटतील. दुसरं म्हणजे जे डिजिटल मार्केटिंगचा जो कोर्स आहे तो 3000 रुपयाचा आपला कोर्स आहे, अतिशय कमी खर्चामध्ये ठेवलेला आहे. जर तुम्ही बाहेर जर गेलं ना तर त्याचे 4 ते 5 पटीने तुमच्याकडून पैसे घेतले जातात आणि तेवढा सपोर्टही नाही. आणि माझ्याकडून तुम्हाला लाईफ टाईमसाठी सपोर्ट असेल. एनिवेज तुम्हाला कधी काहीही प्रॉब्लेम येऊ द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याची उत्तरं, सोल्युशन सांगितलीच जातील. आपला कोर्स केल्याच्या नंतर वेळ येईल अशी मला तरी नाही वाटत, पण ठीक आहे, तुम्हाला जर असं काही वाटत असेल की आता आम्ही कोर्स परचेस केला आणि कोर्स घेतल्याच्या नंतर जर आम्हाला काही इश्यू आला तर मग काय करायचं, तर घाबरून जायचं नाही. त्याच्यावरतीही आपल्याकडे सोल्युशन आहे. त्याच्यावरतीही आपल्याकडे म्हणजे ज्या पद्धतीने मी त्या कोर्समध्ये सांगितले ते असं तुम्हाला काहीही गरज पडणार नाही. आता तुम्ही म्हणाल की आपला थंबनेल वाचून की काम काय आहे, तर काम आपल्याला काही नाही करायचं. तुम्ही डिजिटल मार्केटिंग शिका आणि काम माझ्याकडंच करा, आपलेच कोर्स सेल करा. प्लस जर तुमचा काही बिझनेस असेल तर तो तुमचा बिझनेस प्रमोट करा. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही तुम्हाला जर कुठले प्रोडक्ट वगैरे सेल करायचे असतील तर ते प्रोडक्ट सेल करा. अहो, घर बसल्या करायला गेलं ना तर खूप सारी कामं आहे, फक्त आपल्याकडे करण्याची प्रवृत्ती पाहिजे. आपल्याकडे जर काम करण्याची प्रवृत्ती असेल ना तर काम हे कुठंच कमी नाही आहे. पण जर आपण तीच गोष्ट जर म्हटलो घरात बसून करूया आणि मग आज करूया उद्या करूया, तर उद्याचं नियोजन ठेवूच नका.
मी तर म्हणेल आजच सुरुवात करा. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला सोशल मीडियावरती यायचं असेल आणि बिझनेस वाढवायचा असेल तर असा तुमचा लाख बिझनेस आहे हो. मी म्हणेल तुम्ही खूप सारा तुमच्याकडे बिझनेस आहे, तुमच्याकडे पैसा येतोय, सगळं काय आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही किती हे केलेलं आहे, त्याच्यामध्ये मार्केटमध्ये जाण्यासाठी स्वतःला किती तुम्ही सिद्ध केलेलं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी, हे पण तर जास्त महत्त्वाचं आहे ना. आपण नुसतं घर बसल्या काम करायचं, घर बसल्या काम करायचं, आम्हाला मेहनत नको आहे आणि फक्त पॅकिंग करा, हे करा, तर असं आपल्याला बिलकुल करायचं नाही. ते चाराण्याचं आणि बाराण्याचं काम नाही करायचं. इकडे आपल्याला रगड पैसा मिळाला पाहिजे. म्हणजे असं नाही की फक्त गधेगिरी करायची आणि उठायचं, काम करायचं आणि त्याच्यात एवढेसेच पैसे मिळाले, तर असं आपल्याला बिलकुल नको आहे. आपल्याला कमीत कमी एक काम केलं तर 1000-500 रुपये मिळालेच पाहिजे. मग दिवसाला आम्ही असे जर 2 ते 3 कामं जर पटवली तर आम्हाला कमीत कमी 2-3 हजार रुपये मिळालेच पाहिजे. तर हाच विचार डोक्यात ठेवायचा, महिन्याला 1 लाख रुपये मिळालेच पाहिजे. मग तुम्ही जर म्हणाल की नाही एवढेच 5,000 रुपये आणि 10,000 रुपये आमच्यासाठी खूप झाले, तो विचार डोक्यातला काढून टाका. ते 5 आणि 10 हजाराचा जमाना गेला. आता मला तरी 5 आणि 10 हजार रुपये नकोय, कमीत कमी आपल्याला 1 लाखापेक्षा जास्तच इन्कम आली पाहिजे. हाच विचार डोक्यात ठेवल्याच्या नंतर बघा नक्कीच आपल्याला फायदा होईल. आणि तुम्हाला असं वाटत असेल की हे कुठेतरी व्हिडिओ काढण्यासाठी, व्ह्यूज येण्यासाठी कुठेतरी टाइमपास करताय, तर मी बिलकुल टाइमपास नाही करत आहे. मला तरी असं वाटतं की मी घरातून घरी राहून मी पण एक हाऊसवाईफ आहे, मी स्वतः सुधारलेले आहे आणि शिक्षणाची कुठलीही अट नाही आहे की लय असं म्हणजे MCom आणि BCom आणि इंजिनियर डॉक्टर व्हावं लागतं असं काही नाही. अगदी तुम्ही 10वी 12वी शिकलेले असेल ना तरी पण तुम्ही हा कोर्स करून तुम्ही स्वतःचा बिझनेस स्वतः प्रमोट करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही मी जे डिस्क्रिप्शनमध्ये खाली नंबर दिलेला ना त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग शिकायचं असेल तर कोर्स अगदी डोळं झाकून जॉईन करा. बघा तुम्हाला भविष्यामध्ये नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि तो फायदा जर तुम्हाला करून घ्यायचा असेल तर तुम्हाला डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून तुम्हाला लोकांपर्यंत गेलंच पाहिजे. तर अशाच पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपला बिझनेस वाढवायचा आहे, आपलं मार्केटिंग वाढवायचं आहे आणि आपल्याला पैसे कमवायचे. तुम्ही हा विचार नका करू की अरे यार आम्ही शिकलेलो नाही आहे, आम्हाला कधी येईल, आता मी नेमकं काय करू आणि कसं आम्ही पुढे जाऊ, ते सगळं सोडा. आता कुठे ना कुठेतरी आज जग खूप पुढे गेले, आपण तेवढं तरी नाही जाऊ शकत, पण कमीत कमी एक तिळा एवढं तरी जाऊ शकतो ना. एवढी तरी आपली प्रवृत्ती आहे की नाही, एवढी तरी आपली कॅपॅसिटी आहे की नाही, आता आपण ठरवायचं. असं नाही विचार करायचं की मला जमेल नाही जमेल, मी करू नको करू काय करू, तर हा विचार तेव्हाचे तेव्हा. तर मित्रांनो बघा, तुम्हाला असं वाटत असेल हे खूप अवघड आहे, तर हे काही अवघड नाही आहे. आपण जर दुसऱ्यांचं बिझनेस मार्केटिंग केलं तर त्याच्यातूनही आपल्याला चांगला पैसा मिळतो आणि स्वतःही बिझनेस जर प्रमोट केला तर त्याच्यामध्येही आपल्याला चांगला पैसा मिळतो. तर मित्रांनो बघा, अशाच पद्धतीने आपल्याला लोकांपर्यंत जायचं करायचं असेल, जर तुम्हाला खरोखर कामाची गरज असेल ना तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करणार. आणि जर तुमच्याकडे जेन्युइन काम करून तुम्हाला इन्कम कमवायची आहे, खरोखर तुम्ही वैतागलेले आहात की या आर्थिक परिस्थितीला वैतागलेले आहात, ही पैशाची चणचण रोजची उठून जाणवत आहात, तर ज्यांना ही चणचण जाणवत आहे ना ते नक्कीच मला कॉन्टॅक्ट करून आपल्याकडे डिजिटल मार्केटिंग कोर्स करतील. तर डिजिटल मार्केटिंग व्यतिरिक्त हिंदीमध्ये आहे, मराठीमध्ये आहे, परत आपल्याकडे व्हिडिओ एडिटिंगचे कोर्स आहेत, ग्राफिक डिझायनिंगचे कोर्स आहेत. तर जो तुम्हाला हवा ना तो कोर्स तुम्ही करा आणि स्वतः स्वतःचं मार्केटिंग करून बिझनेस वाढवा, स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करा आणि फायदा करून घ्या. जर तुम्ही स्वतःचा फायदा करून घेत असाल ना तर भविष्यात तुम्हाला नक्कीच देव साथ देणार आणि शोधायला गेलं ना तर देव पण भेटतो हे तुम्हाला माहीत आहे. मग आता आपल्याला शोधायचं आहे, आपल्याला देवाला शोधायचं आहे, पण देवाला शोधायचे म्हणून देवाच्या मागे नाही लागायचं, आपण आपल्या मागे देव लागला पाहिजे. मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? पूजापाठ केली पाहिजे का? तर नाही, त्याचा तुम्ही विचार नका करू, ते तर आपल्याला करायचंच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला मेहनत करायची आहे, आपल्याला आपला बिझनेस वाढवायचा आहे, लोकांपर्यंत जायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला कुठे ना कुठेतरी आपला फायदा करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर पहा, तुम्हाला जर घरबसल्या काम पाहिजे असेल ना तर तुम्ही नक्की डिजिटल मार्केटिंग कोर्स जॉईनिंग करा आणि दिलेल्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पाठवा आणि उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.